नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, 2025 या वर्षात अनेक शुभयोग, शुभ दिवस, प्रगट दिन, अवतार सांगतेचा दिवस, अद्भुत संयोग गुरुवारी आल्याचे पाहायला मिळाले. आता इंग्रजी नववर्ष 2026ची सुरुवातही गुरुवारी झाली आहे. गुरुवारी लाखो भाविक श्री स्वामी समर्थ महाराजांची आपापल्या परीने सेवा करत असतात. आताच्या धकाधकीच्या काळात मनात असूनही गुरुवारी स्वामींच्या मठात जाणं शक्य होत नाही. त्यामुळे कुठेही न जाता घरच्या घरी एकाही पैशाचा खर्च न करता स्वामींची सेवा करू शकता. नेमकं काय करावं तेच आपण या व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ या नावाचा केवळ उच्चार केला तरी मनात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो, सकारात्मकता मिळते, वेगळीच ऊर्जा संचारते, प्रेरणा मिळते. श्री स्वामी समर्थांचे श्रेष्ठत्व वर्णन करण्यास कोणत्याही भाषेतील शब्द थिटे पडतात. प्रत्यक्ष परब्रह्माला शब्दात कसे पकडणार? श्री स्वामी समर्थ हे आज लक्षावधीत आर्त जिज्ञासूंचे आश्रयस्थान आहे. श्री स्वामी समर्थांचा अवतार ही भगवंताची सर्वात मोठी लीला मानली गेली आहे. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही. परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखं वाटते. अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. स्वामी अद्भुत आहेत. स्वामी स्वयंभू स्वयंसिद्ध आहेत. स्वामी अतर्क्य व अनुत्तम आहे. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. स्वामी अतींद्रिय स्मर्तुगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तासाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामींचे महात्म्य आणि महिमा कालातीत आहे. श्री स्वामी समर्थांचे महात्म्य आणि त्यांचे चरित्र अनेकांनी अनेक प्रकारे रंगवले असले तरी त्याचा जो अधिक विचार करावा तो त्याचे अनंत नवे पैलू आपल्या लक्षात येतात. खरोखरच अद्भुतांचा अनुभव येतो. सूर्यकिरण जसे मोजता येत नाही, सागरांच्या लाटांची मोजदाद करता येत नाही, त्याचप्रमाणे स्वामींच्या चरित्राचा थांगच लागत नाही असे अनेकजण सांगतात. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्यही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. 2026च्या पहिल्याच दिवशी अशी स्वामींची सेवा करा.
श्री स्वामी समर्थांची नित्य नियमित दररोज सेवा करणारे कोट्यावधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांचीही संख्या लक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचे जप करत असतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र अतिशय प्रभावी मानला जातो. समस्या, अडचणी, संकटे, चणचण, भय अशा अनेक गोष्टीवर स्वामींचा तारक मंत्र अगदी रामबाण उपाय ठरतो अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तारक मंत्र म्हणजे स्वामींची शक्ती, अगम्य शक्ती. तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो त्रासलेला आहे, जो ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतातच. तारक मंत्र स्वरूपात स्वामींनी ही अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही. शेवटही ती स्वामींची शक्ती अगम्य शक्ती. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर एक मानसिक बळ येते. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू संत लयीत म्हटला तर खूपच बळ देते, अंगात शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. तारक मंत्राचा प्रभावी उपाय. तारक मंत्रामध्ये ताकद आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा. प्रचंड ताकद असलेल्या प्रभावी तारक मंत्रामुळे वेगळीच सकारात्मकता, प्रेरणा मनात निर्माण होते. यासाठी एका पैशाचा खर्च होत नाही. कोणताही नवा पैसा खर्च करण्याची आवश्यकता नाही. मनापासून सेवा करावी. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. या उपायाने वर्षभर पुण्य तर मिळेलच, शिवाय घरातील नकारात्मकताही दूर होऊ शकेल. अतिशय सकारात्मक आणि समर्पण ठेवून 11 वेळा तारक मंत्राचे पठण करावे. कोणताही नकारात्मक विचार त्या कालावधीत मनात येऊ देऊ नये. स्वामीवर श्रद्धा संपूर्ण ठेवावी. स्वामी समस्या संकटातून तारतील, योग्य तेच करण्याची प्रेरणा देतील असा विश्वास ठेवावा. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हे कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते, शुभाशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते असा अनेकांचा अनुभव आहे. तारक मंत्राची अनेकांना प्रचिती. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्रात एक कडवे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या स्वामींच्या वचनावर, स्वामीवर विश्वास ठेवा, त्यांची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही असेही स्वामी भक्त उपासक सांगतात. स्वामी समर्थ तारक मंत्र हा एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून आणि दुःखातून संरक्षण आणि आधार प्रदान करतो असे मानले जाते.
स्वामींचा अत्यंत प्रभावी तारक मंत्र. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीसी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून्य काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकही ना भीती तयाला. उगाची भीतोसी भय हे पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कडू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात हे. तीर्थ घे आटवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई रे हाती. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.